नमस्कार, श्री स्वामी समर्थ. देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा? सायंकाळ आणि कातर वेळ या दोघांमध्ये फरक असतो. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. या दिवसाला 4 व रात्रीचे 4 चे प्रहर असे एकूण 8 प्रहर असतात. या दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळचा असतो, जो 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. संध्यामध्ये सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी संध्याकाळी 6:45 ते 7:30 पर्यंत आहे. दिनमानानुसार ती बदलत जाते, जसे की उत्तरायणात सूर्यास्त उशिरा होतो तर दक्षिणायनात सूर्यास्त लवकर होतो. त्यामुळे संध्या समय वर खाली होतो. त्यामुळे दिनमानानुसार कातर वेळ बदलते. काही लोक सांगतात 7:37ला दिवा लावतात, कारण कामाख्या देवीचा दिवा हा 7:37ला लावतात. परंतु पूर्वी तसे नव्हते. पूर्वी गावाची ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती होती. गावात वर्सकी पद्धत असायची. यात गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्याची वर्सकी असेल तो सूर्यास्त झाल्यावर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन दिवा लावत. दिवा लावल्यानंतर घंटानाद होत असे. घंटानाद ऐकता सर्वजण आपापल्या घरात देवाला व तुळशीला दिवाबत्ती लावत. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मानपान होता. ग्रामदेवताची दिवाबत्ती लावल्यानंतरच गावात प्रत्येक घराची दिवाबत्ती लागत असे. या मागचे कारण असे की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यावर राखणदारासोबत फेरफटका मारते व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करते. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते. अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते ते घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचं लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात आणि म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे, कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबऱ्यावर हळदी कुंकू व्हावे.
देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या 2 घटिकांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळात देवाजवळ तसेच अंगणातील तुळशी, वृंदावनातील किंवा घरात कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या संधिकाळात दिवा लावणे शक्य न झाल्यास स्नान न करता लावला तरीही चालेल. तसेही शक्य न झाल्यास सूर्योदयानंतर लावावा. सूर्यास्तानंतरच्या संधिकालातही दिवा लावावा. खरे तर देवाजवळ दिवा 24 घंटे तेवत असायला हवा. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचे तेल वापरू शकतो असे गुरुचरित्रात सांगितलेले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसल्यास गोडे तेलाचा दिवा लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तीपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटापासूनही रक्षण होण्यास सहाय्य होते. दिवे का लावावेत हे प्रथम आपण लक्षात घ्यावे. हे लक्षात आले की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजेच अग्नीस आव्हान करणे होय. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होतात आणि यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावरील जे रंध्र असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये प्रवेश करू शकतात व त्यामुळे आपले स्वास्थ्य बिघडू शकते. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रांपेक्षा मोठी असतात आणि त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात व पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीररचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका असतो आणि त्यामुळे 7च्या आत घरी असावे असे सांगण्यातही आले आहे. वातावरणात सूक्ष्मजीव असतात आणि त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते आणि म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता त्यामुळे भरून निघते.
सूर्योदय व सूर्यास्त यावेळेस वातावरणात अनेक बदल घडत असतात आणि यावेळी प्रचंड प्रमाणामध्ये डिस्टर्बन्स असतो. या काळामध्ये ऊर्जेचीही आवश्यकता आपल्याला असते आणि त्यामुळेच सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधी पर्यंत दिवे लावावेत. तसेच हे दिवे तेलाचे किंवा तुपाचेच असावेत. वातावरणामध्ये होणारे बदल व होणारी जीवजंतूंची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्यांद्वारेच वातावरणात सोडले जाणाऱ्या लहरीद्वारेच थोपवली जाते. इलेक्ट्रिकल दिव्यांद्वारे निघणाऱ्या ज्या लहरी आहेत त्याद्वारे ती थोपवली जाऊ शकत नाही. सायंकाळी संध्या करावी आणि देवाजवळ दिवा लावावा आणि याच वेळी अंगणात तुळशीजवळही दिवा लावावा. देवाजवळ लावलेला दिवा 24 घंटे तेवत असायला तर हवाच. सायंकाळी दिव्याच्या वातीवर आलेली जी काजळी आहे ती काढावी. संध्या बहुतेक जणांच्या घरात 24 घंटे दिवा तेवत ठेवलेला नसतो, परंतु त्यामुळे त्यांनी सायंकाळी झाल्यानंतर देवाजवळ लगेच दिवा लावावा. तिन्ही सांजेला घरात आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने घराभोवती देवतांच्या ज्या सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होणे आणि त्यावेळी वातावरणातील वाईट शक्तींचा जो त्रास आहे तो त्रास होऊ नये म्हणून घरी थांबणे. तिन्ही सांजेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते आणि त्यामुळेच घरातील व्यक्तींचे वातावरणातील वाईट शक्तींच्या संचारा म्हणून शक्यतो दिवे लागण्याच्या वेळेपूर्वी घरी यावे किंवा दिवे लागण्यानंतर घरातून बाहेर पडू नये. बरेचदा वाईट शक्तीचा त्रास हा तिन्ही संजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्यही करून घेतात आणि म्हणूनच तिन्ही सांजेच्या वेळीच मोठ्या प्रमाणामध्ये अपघात, हत्या होतात किंवा बलात्काराची कृत्ये घडून येतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक प्रमाणामध्ये असते आणि त्यामुळेच वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावरती आक्रमण करण्याची शक्यताही अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळामध्ये मुलांच्या मनात भय म्हणजेच भीती निर्माण करतात.
तिन्ही सांजेच्या वेळी शुभं करोती म्हटल्याने देहाभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून आपले रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहांत कार्यरत असणारी शक्तींची स्पंदनेही 12 तास सूक्ष्मातून कार्यरत राहतात. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये शास्त्रवृत्ती वाढवण्यासही सहाय्य होते. दिनमानाप्रमाणे देवाच्या नित्योपचारात बदल होत असतात. दिवस मोठा होत गेला की सकाळची पूजा लवकर करावी व सायंकाळची उशिरा करावी. दिवस लहान होत गेला की सकाळची पूजा उशिरा आणि सायंकाळची लवकर, या दोन विभागात दोन्ही वेळेच्या पूजेचे टायमिंग फिक्स ठेवा आणि पूजा दिवे लागण करा. आता लवकर दिवस मावळायला लागलाय. भाद्रपद ते माघ दिवस लहान असतो आणि म्हणून दिवे लागण लवकर करावी. फाल्गुन ते श्रावण दिवस मोठा असतो. चैत्र वैशाखात तर सायंकाळी 7 वाजताही अंधार पडत नाही, तेव्हा सूर्यास्ताची वेळ झाल्यानंतर दिवे लागण करावे. देव्हाऱ्यात व तुळशीजवळ पहाटेपासून दुपारी वगैरे आपोआप विझला दिवा तर काही हरकत नाही. रात्री 9 वाजेपर्यंत तरी तेवत ठेवणे, कारण हिंदू धर्मानुसार रात्री 9 वाजता शेजारती झाल्यानंतर देव विश्राम करतात व तेव्हा उजेड नसावा. दिवा सूर्योदयाआधी आणि सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे. त्या प्रतीचा ऋणभाव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा होय. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.